नाही, काय आहे, म- म्हणजे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे सगळ्यांनीच, म्हणजे मराठा समाजातल्या माझ्या सगळ्या बांधवांनी आणि ओबीसी समाजातल्या सुद्धा, हे आज अ, स्वतः मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी स्पष्टपणे सांगितले की कुणाचंही काढून आम्ही दुसऱ्याला दिलेलं नाही आणि मराठा आणि ओबीसी हे झुंजत राहावेत किंवा या दोन समाजामध्ये जे या महाराष्ट्रातले मोठे समाज आहेत यांच्यामध्ये तेढ निर्माण व्हावी असा निर्णय महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून कधीही होणार नाही, ही स्पष्ट भूमिका मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis साहेबांनी घेतलेली आहे. आणि असं असताना आता काही लोक, तुम्ही जे म्हटलं की म्हणजे मुद्दामून गैरसमज पसरवण्याचं आणि हे स्वतःचे आता राजकीय जे काही विषय असतील विरोधकांचे ते या माध्यमातून साध्य होतात का, हा प्रयत्न चालला. आता मराठा मोर्चा किंवा माननीय जरांगे पाटील पण ज्यावेळेला मुंबईला येऊन तिथं उपोषणाला बसले त्यावेळेला पण अनेक लोक म्हणजे मराठा आंदोलनाच्या मागणं आपल्याला काय राजकीय म्हणजे डाव टाकता येतोय का, किंवा Devendra Fadnavis हे स्वतः ब्राह्मण असल्यामुळं मुद्दामून त्यांना टार्गेट करून त्यांना काय करता येतंय का, असा राजकीय राज्यातल्या अनेक नेते मंडळींचा प्रयत्न चालला होता. पण मी मागं पण साताऱ्यात बोललो की दुसऱ्यांदा मराठ्यांना Devendra Fadnaviसांनी आरक्षण दिले, दुसऱ्यांदा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पहिल्यांदा पण त्यांनी मुख्यमंत्री असताना दिलं होतं, त्यांनी ते हायकोर्टात टिकून दाखवलं, सुप्रीम कोर्टात अपील झालं, तिथं सुद्धा टिकलं आणि महायुतीचं सरकार गेलं, Devendra Fadnavis पाय उतार झाले, नवीन जे काय महाविकास आघाडीचं सरकार आलं त्याच्यामध्ये आपल्याला दिलं गेलेलं आरक्षण मराठ्यांचं हे सुप्रीम कोर्टातनं रद्द झालं. ही वस्तुस्थिती आहे, ही कुणीच नाकारू शकत नाही. आणि परत परत एकदा हैदराबाद गॅझेटचा जी आर काढून जरांगे पाटील साहेबांचं जे आंदोलन होतं ते थांबवण्याचं काम आणि मराठ्यांना आरक्षण जे आहे, ज्या मागण्या होत्या त्या मान्य करून ते देण्याचं काम हे Devendra Fadnaviसांनी केले. हे सगळं कायदा, घटना या सगळ्या बाजू बघून केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये ओबीसींचा पण विचार, ओबीसी समाजाचा किंवा ओबीसी आरक्षणाचा विचार करूनच Devendra Fadnaviसांनी हा निर्णय घेतलाय, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे कुणीही घाबरून जायचं कारण नाही, कुणीही आमचं काहीतरी काढून घेतात, आमचं काहीतरी जाईल असं होणार नाही. आपल्याला आपल्या नेत्यांवर, म्हणजे माझा तर शंभर टक्के देवेंद्रजींवर विश्वास आहे. आज माझे नेते म्हणून मी त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळात काम करतोय आणि कधीही म्हणजे जे ते बोलतात तेच ते करतात, म्हणजे बोलतात एक करतात एक असा त्यांचा स्वभाव नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं ओबीसी बांधवांनी, मराठा बांधवांनी पण कुणीही चुकीच्या या जे काही वक्तव्य येतात, जे काही येते ह्याला बळी पडू नये. आपल्याला जे मिळाले, आपल्याला जे या आधी पण जे दिलं गेले हे कायम राहील, त्यात कुठेही कोणी कोणाचं काढून काही घेणार नाही.
बाबा, काय सांगाल, दसऱ्यानंतर या ठिकाणी ठाकरे बंधू एकत्र येत आहेत?
आता सर तो आमच्या ह्याच्यातला विषय नाही, आता तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे आणि सगळ्यांनीच सांगितले की म्हणजे घरातले एकत्र येत असले तर चांगलीच गोष्ट आहे.